निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. सर्व मंडळींना प्रथम सप्रेम जय आहे. आज आता मला बोलायलाच पहिले काय नवीनच आलेलं आहे आपल्या गावामध्ये आणि बोलायला सुरुवात करतो. आपल्या राष्ट्रसंत संत श्रीपाद बाबा यांच्या कृपेनं जे काही दोन शब्द सुचतील ते बोलायचा प्रयत्न करतो. प्रभो तुम्ही महेशाची मूर्ती, मी दुबळा अर्चितसे भक्ती, म्हणून बोल जरी गंगावती तरी स्वीकाराल की. सर्व अधिकारी मंडळी माझ्या समोर बसलेली आहे. हे भान ठेवून आपल्याला बोलावं लागेल, कारण सर्वसामान्य पुढे बोलणं आणि अधिकारी मंडळी समोर बोलणं वेगळं असतं. तर आज आपल्या दत्ता नरोडे यांच्या माध्यमातून मला निरोप आला किंवा आपल्याला संत वैष्णव मेळाव्याला भेट द्यायला जायचं आहे. तर म्हणलं ठीक आहे, जरा दूर आहे पण जाऊ, आणि तसं ठरवलं पण आलो आणि त्यांच्या माध्यमातून तुम्हाला सर्व मायबापांचं दर्शन झालं, सर्व मंडळींचं दर्शन होऊन मनाला समाधान झालं. आज या व्यासपीठावर आपल्या माऊलींची ओवी घेतली. प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती, तुम्ही सगळे ज्ञानवान गुणवान अधिकारी संपन्न आहात. पण जसं एखादं लेकरू बोलायला लागल्याच्या नंतर आईला आनंद होतो आणि आई आपल्या मुलाचं त्या ठिकाणी कौतुक करते, त्याचे वाकडे तिकडे बोल स्वीकार करते, तसंच तुम्ही सुद्धा माझे वेडे वाकडे शब्द त्या ठिकाणी गोड मानून घ्या. आज माऊलींची ओवी घेतली. माऊली म्हणतात बघा, आपण सर्वसामान्य मंडळीला काय समजतो किंवा तुम्ही बरेच जण अधिकारी मंडळी किंवा व्यासपीठावर आलेले मंडळी म्हणतात किंवा तुम्ही सर्वसामान्य मंडळीला काहीच समजत नाही, अशा हिशोबातून त्या ठिकाणी ते व्यासपीठावर येतात आणि आपल्याला मनाला वाटेल तसं त्या ठिकाणी सांगायचा प्रयत्न करतात. पण माऊलीने तर तसं नाही सांगितलं. माऊली म्हणतात तुम्ही महेशाची मूर्ती आहे. महेश म्हणजे ज्ञान, ज्ञानाची साक्षात मूर्ती माझ्यासमोर असताना मी कसं बोलायला पाहिजे हे माऊली पण शिकायचं. माऊलीने सांगितलं की मद हृदयी सद्गुरु जेणे तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष अत्यादरू विवेकावर. माझ्या हृदयामध्ये माझ्या सद्गुरूचा वास आहे आणि माझ्या सद्गुरूने मला जशी बुद्धी दिली मी तसं बोलण्याचा प्रयत्न करतो. पण कसं बोलतो, तुम्ही महेशाची मूर्ती आहे असं समजून बोलतो. तुम्हाला काही येत नाही म्हणून असं नाही बोलतो. बऱ्याच मंडळी म्हणतात की यायला काहीच येत नाही, पण आपल्या माऊलींनी जो निवृत्ती दादाकडून अनुग्रह घेतला, त्या अनुग्रहाच्या माध्यमातून माऊली आपल्याला या ठिकाणी संबोधन करतात की तुम्ही महेशाची मूर्ती आहात. जो ज्ञानी असतो तो दुसऱ्याला त्या ठिकाणी अज्ञानी त्यांना समजण्याची चूक करू नये. हा, कारण व्यासपीठावर आल्यावर त्याला वाटतं माझ्यासारखं ज्ञानी कोणीच नाही, पण खाली बसलेले त्याच्यापेक्षा हुशार असतात. आणि म्हणून या ठिकाणी माऊलीने सांगितलं की माझ्या सद्गुरूने मला जसा बोध दिला तसा तुमच्या सद्गुरूने तुम्हाला बोध दिलेला आहे. मग तुम्ही का बरं तुमच्या सद्गुरूच्या मंत्राचं चिंतन करत नाही? त्याला काही कष्ट लागते का? त्याला काही पैसा लागतो का? त्याला काही धन दौलत लागते? काहीच नाही लागत ना. पण तरी सुद्धा आपल्याला घ्यायला वेळ भेटत नाही. आणि इकडं आता असं सांगितलं, काळ वेळ नाम उच्चारिता नाही, दोन्ही पक्ष पाही उद्धरत. काळ आणि वेळ जो साधक पाहत नाही त्याच्याच दोन्ही पक्षाचा उद्धार होतो. आता दोन्ही पक्ष म्हणजे सांगणारा आणि ऐकणारा, नाही तर म्हणतात भाजप आणि काँग्रेस, जे नाही आपल्याला इकडे नाही जायचं. तर पक्ष म्हणजे ऐकणाऱ्याचा पक्ष आणि सांगणाऱ्याचा पक्ष, या दोन्ही पक्षाचा उद्धार होण्याची ताकद या ठिकाणी सद्गुरूच्या नाममंत्रामध्ये आहे. त्या नाममंत्राचं चिंतन जेवढं एकाग्रतेनं केलं जाईल, जेवढा वेळ आपल्याला दिला जाईल. भगवंत म्हणतात तुला मी 24 तास दिलेले आहे, आता त्या 24 तासामधून तू फक्त मला 20 मिनिटं दे, 20च मिनिटं दे, जास्त नको देऊ. पण आपल्याला तेवढे 20 मिनिटं दिले जात नाही, कारण आपण संसारामध्ये गुंतलेले आहोत. सगळे शेतकरी लोक, कामामध्ये संसारिक लोक असल्यामुळं आपल्याला वेळ भेटत नाही. पण मग इतका पण वेळ भेटत नाही का? सगळ्याला वेळ देतो आपण, नातेवाईकाला वेळ देतो, टीव्ही पाहण्याला वेळ देतो, मोबाईल पाहण्याला वेळ देतो, गप्पा छप्पा मारण्याला वेळ देतो, निंदा करायला वेळ देतो, आणि मग नामस्मरण करायला वेळ देत नाही. मग इथं आपलं किती चुकतं. म्हणून सर्व साधकांनी त्या ठिकाणी वेळ देण्याचा प्रयत्न करायचा. जेवढा वेळ दिला, देव म्हणतात तू माझ्यासाठी वेळ दिला तर मी तुझ्यासाठी वेळ देईन, नाही तर मग तू जर मला वेळ देत नसला तर मी कसं देईन. मग आपण पाहतो आता बरेच असं काही म्हातारे कोतारे माणसं आहे किंवा ते बरेच असे आथरुणावर पडून असतात, पण त्यांचा जीव जात नाही. आता मला बोलावलं जातं, मग त्या ठिकाणी सर्वसामान्य लोक मला बोलवतात की बाबा देवबाप्पा आमचं म्हातारा जाईनच नाही म्हणे, किती दिवस झाला आथरुणावर पडेल. आता त्याच्या आयुष्यात त्याच्या बापदाद्यानं कधी त्या ठिकाणी देवाला वेळ द्यायला नसेल, देव तरी त्याला कसं वेळ देईल. म्हणून सांगितलं. मग मला बोलायला जातं, म्हणते की बाबा याला कसं मोकळं कसं करायचं. मला आता याला एकच मार्ग आहे, एक तर 11वा देवाचा त्याच्याजवळ, किंवा काही भजन कीर्तन गीता पाठ 12वा अध्याय आहे का नाही, असे अध्यायाचं वाचन, संस्कृत वाचन, ग्रंथाचं वाचन करा, म्हणजे त्याच्या कानावर दोन शब्द जाईल आणि त्याचा उद्धार होईल. मग कोणी म्हणतं बाबा आमच्या म्हाताऱ्यानं कधी दान धर्मच केला नाही, दोन्ही हाताने कधी दान धर्मच केला नाही. मग आम्ही म्हणतो त्याच्या हातात काय करा, टोपलं भर दाणा आणा आणि त्या दाण्यामध्ये हात घाला आणि द्या ते बामणाला.
मग तरी सुटेल म्हणे. तर तो सगळे उपाय करून पाहते पण सुटत नाही. याचा अर्थ काय, त्यांना आयुष्यात कधीच देवाला वेळ दिलेला राहत नाही. आणि जो देवाला वेळ देतो देव त्याच्यासाठी वेळ देतो. आपल्याला असं वाटतं ना की आपल्यासाठी देवाने वेळ द्यायला पाहिजे, मग देव म्हणतो अगोदर तू माझ्यासाठी वेळ दे. देवाचं वाक्य आहे, घेसी तेव्हा देसी, ऐसा असी उदार. मग देव आधी घेतो आणि नंतर देतो. म्हणून आपण देवाला आधी वेळ द्यायचा शिका. आज आपण जर देवाला वेळ दिला तर शेवटच्या काळामध्ये तो निश्चित धावून आल्याशिवाय राहणार नाही आणि तो येईल आणि आपल्याला सहज हाताला घेऊन जाईल. मोक्ष मार्गाचा सांगाती हा घेऊन जाईल तो आपल्याला. म्हणून ज्ञानी आणि अज्ञानी, इथं ज्ञानी लोकांची उपमा श्रोती मंडळीला भगवान माऊलीने दिली. का हे सगळं कशामुळे कळालं माऊलीला? माऊलीला कळण्याचं कारण हे की निवृत्ती दादाचा अनुग्रह मिळाल्यामुळं माऊलीला हे सगळं जग विश्वरूप दिसलं. माऊलीनं आपल्याला विश्वात्मक देव दाखवला, व्यापक देव दाखवला, असं संकुचित देव नाही दाखवला. चला बा देव मंदिरापुरताचे. आता सर्वसामान्य लोकांचा समज असे बा महादेव मंदिरातच आहे, बाकीकडं नाही. पण आता इकडे ज्या ज्या संत मंडळींनी सद्गुरूच्या मंत्राचं चिंतन केलेलं आहे, अनुग्रह घेतलेला आहे, संतांच्या मार्गातली आहे, त्यांनी सांगितलं विठ्ठल जळी सळी भरला, रीता ठाव नाही उरला, आज म्या ज्ञान दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठलची. आता बघा आमच्या ब्राह्मण लोकांमध्ये तसं सहसा करून इकडे लोक येत नाही या मार्गामध्ये, पण देव जाणे काहीतरी पूर्वजन्मीचं पुण्य असेल आहे का नाही, काहीतरी मायबापानं काही पुण्य केलं असेल म्हणून या जागेवर आलो आणि सद्गुरूचा अनुग्रह झाला. ह्या अनुग्रहामुळे एक बदल झाला बघा. आमचे लोक काय करतात, तुम्ही जर जवळ आले, अहो थोडं दूर व्हा, दूर व्हा, शिवू नका. आता हा संबंध कशाच्या बाबतीत येतो, शरीराच्या बाबतीत. आणि ज्यावेळेस सद्गुरूचा बोध झाला त्यावेळेस हे शरीराचा देहाचा विसर पडून जातो. याती कुळ माझे गेले हरपुनी, म्हणजे तिथं कुळ पण हरपून जातं, याती म्हणजे जात पण हरपून जाती आणि मी पण आपण हरपून जातो. मग हे कारण, मग ते लोक सांगतात बा तुम्ही बाजूला हा मला शिवू नका. शिवू नका म्हणजे याचं कारण काय, आम्ही सोहळ्यामध्ये आहे. सोहळ्यामध्ये आहे म्हणजे आम्ही शुद्ध आहे बा, तुम्ही अशुद्ध आहे, आम्हाला अशुद्ध करू नका. पण आता कर्मकांडातून बाबांना सोडवलं, संदेहाच्या सुटल्या गाठी. आतापर्यंत संदेह होता, मी वेगळा, हा वेगळा, तो वेगळा, पण आता संदेहाच्या गाठी सुटल्या आणि झालो पोटी शीतळ. सद्गुरूंना शीतळ केलं, शांत केलं. बघा पूर्वजन्माची असेल पुण्याई तोच मुखी गाईल हरीचे नाव. आपण भाग्यवान आहे की आपल्याला हे नाम भेटलं. आता तसं मला तुमच्या पुढे बोलायचा एवढा अधिकार नाही, तुम्ही सगळे अधिकारी आहे, पण ज्याला माहित नसेल त्याला तर कळण कमीत कमी आहे का नाही. सांगितलं भाग्याचा उदय तेही जोडे संत पाय. आपलं भाग्य उदयाला आलं ना तर संत चालून आपल्या घरी येतात. सावता महाराजांनी भक्ती केली, पंढरपूरला जाऊन नाही केली, शेतातच केली, पण भक्ती अशी केली की देवाला त्याच्या शेतात यावं लागलं.
मग तसं आपलं काही पूर्वजन्माचं पुण्य असेल म्हणून सद्गुरू आपल्या घरी चालून आलेले, देव घ्या कोणी, देव घ्या कोणी, देव घेऊन आले. पण आपला असंही आपलं सगळं संसारात गुंतल्यामुळे आपण म्हणतो देव न लगे, देव न लगे, साठवणीचे रुतले जागे. मग ज्ञानी असल्याचं लक्षण सांगितले तर माऊलीने की ज्ञानी तो आहे जो सगळ्यांना आपल्यासारखा समजतो, हा आपल्या सोबत घेऊन चालतो, कसलाच मतभेद त्याच्या डोक्यामध्ये शिल्लक राहत नाही. अशा असणाऱ्या सद्गुरूचा बोध माऊलींना झाला आणि माऊली सांगतात की प्रभू तुम्ही महेशाची मूर्ती. माऊली परत सांगतात की तनु मनो जीवे, तनु मनो जीवे
चरणाशी लाग.
चरणाशी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. तर बोध घेतल्याच्या नंतर माणसाला जास्त अहंकार नाही झाला पाहिजे, सगळ्यात पहिली गोष्ट. म्हणून एकनाथ महाराज सांगतात की अहंकाराचा वारा न लागो राजासा, माझी विष्णुदासा भाविकासी. आपल्याला ज्ञान झाल्याच्या नंतर ज्ञान गिळून गावा गोविंद गा, ज्ञान गिळून घ्यायचं आणि सर्वसामान्यासारखं राहायचं, सर्वसामान्यामध्ये मिसळून मिळून राहायचं आणि त्यालाच त्या ठिकाणी ज्ञानी म्हणलं गेलं ना. मग तसे ज्ञानी भरपूर भेटते, माझ्या पुढं माईक माझंच ऐक आहे का नाही? म्हणून ज्ञानी आपल्याला व्हायचं ना तर सगळ्याला समजून उमजून घ्यायचं, सगळ्या सोबत घेऊन चालायचं, तेव्हा त्या ठिकाणी आपण ज्ञानी. मग सद्गुरू सांगतात की ब्राह्मण लोकांना, आपला विषय तो चालू होता, ब्राह्मण लोक सहसा करून इकडे येत नाही, पण असेल पूर्वजांची असेल पुण्य तोच मुखी गाईला हरीचे नाव, काहीतरी पूर्व सुकृत असेल म्हणून या ठिकाणी या मार्गात आलो आणि सद्गुरूचा बोध मिळाला. देव काय आहे, आता मी कोण आहे, देव कोण आहे याची सगळी ओळख झाली. आज सद्गुरूच्या कृपेनं 12 वर्ष पूर्ण झाले अनुग्रहानं आणि 13व्या वर्षामध्ये पदार्पण केलेलं आहे. पण सद्गुरूचं सांगणं एकच आहे, बाळा कुठं पण जाय पण अहंकार करू नको. किती पण ज्ञानी झाला ना तर ज्ञान लपून ठेव, दाखवत ना फिरून लोकांना की मला असं आहे मला तसं आहे. ज्ञान लपून ठेव, ज्ञान गिळून गावा गोविंद का. सर्वांना सारखं समज, सर्वांना घेऊन चाल, दुसऱ्याचा तिरस्कार करू नको, दुसऱ्याला सुद्धा आपल्यासारखंच त्या ठिकाणी पण आपल्या पदी बैसविली हे की नाही. संतांची कृपा झाल्यावर आता इथे बसलं तर मग उगाच बसलं का, त्यांनी बोध दिला म्हणूनच इथं बसलो ना, नाही तर मी तिकडे सत्यनारायण करत बसलो असतो, आहे का नाही. पण ते या ठिकाणी करायचं येण्याचं कारण असं की त्यांची कृपा झाली, संत कृपा झाली आणि इमारत फळा आली, ही इमारत फळाला आली, नाही तर तिकडंच त्या ठिकाणी हे करत बसलो असतो, संसाराचा गाडा हाकत बसलो असतो. पण सद्गुरूंना बोध दिला आणि त्या बोधाचं चिंतन करत गेलो आणि या ठिकाणी आजपर्यंत तुमच्या मायबापांचं दर्शन घेण्यासाठी इकडं आलो. म्हणून तुम्ही सुद्धा चिंतन करा आणि चिंतनावर भर देऊन आपण त्या ठिकाणी उच्च पदाला जाण्याचे त्या ठिकाणी प्रयत्न करायचा. मला वेळ किती बाबा झाला ना?
बोला किती?
बोलू द्या, बोलू द्या.
हा, तर ते म्हणजे जास्त वेळ न घ्यायला ना, दुसऱ्याला पण बोलायला संधी मिळायला पाहिजे, नाही तर मी सांगाल तर माझा तर मग बाकीचं कधी सांगतील. म्हणून जाऊ द्या, आपण या ठिकाणी असं एकच संकल्प करायचा, आजपासून देवाला 20 मिनिटं त्या ठिकाणी आपण सकाळी उठल्या उठल्या चिंतनामध्ये द्यायचे, संध्याकाळी सुद्धा चिंतनामध्ये झोपायचं, म्हणजे झोपताना सुद्धा त्या ठिकाणी आपलं चिंतन चालू राहील आणि सकाळी उठल्याच्या नंतर सुद्धा 20 मिनिटं चिंतन केल्याच्या नंतर आपलं दिवसभराचं कार्य भगवंताच्या नामानं सफल होईल. म्हणून या ठिकाणी सर्वांनी आपल्या चिंतनावर भर द्यायचा, सद्गुरू कार्याला हातभार लावायचा. सद्गुरू मंडळींनी त्या ठिकाणी आपल्याला बोध दिला आहे तर त्यांचे अनंत उपकार मानायचे की आज ते आपल्या जीवनात जर आले नसते आहे का नाही तर आपण तिकडेच वखरा आणि बसलो असतो. म्हणून काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविती. संतांनी आपल्याला येऊन जागा केलं, मग आपण जागे नव्हतो का? होतो, पण कसे जागे होतो? असेच जागे होतो, आत्मस्वरूपाच्या ठिकाणी झोपेल होतो. पण सद्गुरूंना बोध दिला आणि आत्मस्वरूपाच्या ठिकाणी जाग आली. मग कळालं मी कोण आहे आणि समोरचा कोण आहे, देव कोण आहे, आहे का नाही. म्हणून भगवंताच्या कृपेनं या ठिकाणी आपण जन्माला आलो तर हे शरीर आता बघा, आता थोडं सांगायचं राहिलं, 2 मिनिटं होतो बापू. काय झालं, आमचा जायचा विचार चालू होता, आम्ही आलो, दर्शन घेतलं, म्हणलं आता आम्ही येतो बाबा. पण काय असतं म्हणे ना, ती शक्ती ना आपल्याकडे आकर्षित करून घेते. कृष्ण म्हणतो ना आपण, कृष्ण, हा आकर्षण करून घेणारा तो कृष्ण. तर ती विचार आहे ना, ती शक्ती जाऊ देत नाही. आम्ही बसलो होतो गाडीवर, म्हणलं जाऊ जाऊ, पण या आईच्या मुळे थांबलं. पहा बघा आईचं की आईच्या मुळे आमचं भाग्य उदयाला आलं, 2 शब्द बोलायला भेटले. आईनं हात जोडले, म्हणे भाऊ जाऊ नको, जाऊ दे थांब, पाहिल्या जाईल, घरच्या लोकांना समजल्या जाईल, सांगितल्या जाईल, किंवा थोडं सहन कर, काय फरक पडतो आहे का नाही. नामधारक झाल्याच्या नंतर थोडं सहन करायला पाहिजे माणसानं. मग आईनं सांगितलं ना, आम्ही ऐकलं, पण त्याच्या पाठीमागं काहीतरी कारण असं, जसं आपलं बोलणं झालं, काही कारणाशिवाय काही बोलणं होत नाही. आता असं ना आमच्या पुढं काहीतरी एखाद्या वेळेस ऍक्सिडेंट होणार असू शकतो, एखाद्या वेळेस कुठं गाडी पडून असं पडायला येऊ शकते, एखाद्या वेळेस कुठं टक्कर होऊ शकते. पण आपण म्हणतो ना, बाबांना सांगितलं आताच की तो नामाला नाम जो नामामध्ये राहतो ना साधक, त्याला ते नाम त्याला जागा ठेवतं, त्याला झोपेमध्ये जाऊ देत नाही, भ्रमात जाऊ देत नाही, त्याला डायरेक्ट त्या ठिकाणी आकर्षित करून घेतं, त्याला सावध करतं की बाबा तो पुढे जाऊ नको, तुला धोका आहे. तसंच आज आईनं आम्हाला सावध केलं आणि आम्ही थांबून गेलो. मला जाऊ दे आज बाबांचं कीर्तन ऐकू, आणि त्या ठिकाणी आईच्यामुळे 2 शब्द सुद्धा बोलायला भेटले. सगळ्या मायबापांचं साधू संतांचं दर्शन झालं. आज मला 2 शब्द बोलायला मिळाल्यामुळे सगळ्यांच्या त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. सर्वांना सप्रेम जय हरी.
पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु संत श्रीपाद बाबा महाराज की जय. सच्चिदानंद सद्गुरु.